अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी दोहा येथे एक असं विधान केलं ज्याने सगळ्यांचे कान टवकारले आहे. त्यांनी थेट ऍपल कंपनीच्या टिम कुक यांना सांगितलंय, भारतात आयफोन बनवण्याचे कारखाने उभारू नका, अमेरिकेत या. होय, हा आहे ट्रम्प यांचा अमेरिका फर्स्ट धोरणाचा नवा डोस आणि याचा थेट परिणाम भारताच्या Make in India मोहिमेवर होऊ शकतो. कालच ट्रम्प यांनी टिम कुक यांच्याशी फोनवर गप्पा मारल्या आणि त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं, टिम, आम्ही तुमच्यासाठी खूप काही केले, तुम्ही 500 अब्ज डॉलर्सची कंपनी बनवली, पण आता ऐकतोय की तुम्ही भारतात कारखाने उभारताय. मला असं वाटतं भारताला त्यांचं बघू दे, तुम्ही अमेरिकेत कारखाने उभारायला हवे. ट्रम्प यांचा हा सूर अगदी ठाम होता. त्यांच्या मते भारत हा जगात सर्वाधिक कर आकारणाऱ्या देशांपैकी एक आहे आणि तिथे विक्री करणं म्हणजे डोकेदुखी. पण याच वेळी त्यांनी एक बॉम्ब टाकला. भारताने अमेरिकन वस्तूंवर शून्य कर आकारण्याचा प्रस्ताव दिला असं त्यांचं म्हणणं आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. ट्रम्प यांनी यापूर्वी ऍपलला चीनमधील कारखान्यांबाबतही तोंडसुख घेतलं होतं. तुम्ही चीनमध्ये कारखाने उभारले ते आम्ही वर्षानुवर्षे सहन केलं असं म्हणत त्यांनी आता भारतातही असंच होऊ देणार नाही असा इशारा दिलाय. त्यांच्या मते ऍपलने आता अमेरिकेत 500 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करून तिथेच उत्पादन वाढवावं. यामागे त्यांचं अमेरिका फर्स्ट धोरण स्पष्ट दिसतंय. अमेरिकेत नोकऱ्या वाढवायच्या, उत्पादन वाढवायचं आणि जागतिक बाजारपेठेत अमेरिकेचा दबदबा कायम ठेवायचा. आता याचा भारतावर काय परिणाम होणार? ऍपल सध्या भारतात फॉक्सकॉन आणि टाटा यांच्या मदतीने आयफोनचं उत्पादन करत आहे. 2025 मध्ये भारतात बनवलेले तब्बल 15% आयफोन अमेरिकेत निर्यात होणार आहे. भारत सरकारची Make in India मोहीम जोरात सुरू आहे आणि ऍपल सारख्या मोठ्या ब्रँडची गुंतवणूक ही त्यातलं मोठं यश आहे. पण ट्रम्प यांचं हे नवं विधान भारतासाठी आव्हान ठरू शकतं. जर ऍपलने भारतातील उत्पादन कमी केलं तर रोजगार, निर्यात आणि अर्थव्यवस्थेवर याचा परिणाम होऊ शकतो. ट्रम्प यांचा हा सगळा खेळ आहे त्यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणाचा. त्यांना मोठ्या कंपन्या अमेरिकेत परत याव्यात, तिथे गुंतवणूक करावी आणि अमेरिकन अर्थव्यवस्थेला बळकटी द्यावी असं वाटतं. पण यात एक गमतीदार ट्विस्ट आहे. भारताने जर खरंच शून्य कराचा प्रस्ताव दिला असेल तर मग ट्रम्प यांचं हे विधान फक्त दबावाचं राजकारण आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापारी संबंधावर याचा काय परिणाम होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. ही केवळ एक बातमी नाही, तर जागतिक व्यापार आणि राजकारणाचा एक मोठा खेळ आहे. ऍपल भारतात राहणार की अमेरिकेत परत जाणार? ट्रम्प यांचा हा दबाव भारताच्या Make in India मोहिमेला खीळ घालणार का? आणि सर्वात महत्वाचं, भारत सरकार आणि ऍपल यावर काय पावलं उचलणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच देईल. पण एक गोष्ट मात्र नक्की, ट्रम्प यांनी पुन्हा एकदा जगाचं लक्ष वेधलंय. तुम्हाला काय वाटतं, ट्रम्प यांचं हे विधान भारतासाठी फायदेशीर ठरेल की तोट्याचं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.